नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? मजेत ना? आणि असायलाच हवं. आज मी सादर करणार आहे सल ही कथा. श्यामल आणि मोनिकाही शांत झाली होती. श्यामलला वाटले होते आजच्या घटनेने आम्हा दोघी बहिणींमध्ये दुरावा येतो की काय, पण नाही. आपली मोनिताई असा संकुचित विचार नाही करणार कधी. आतापर्यंत कधी केला नाही आणि पुढेही करणार नाही. आणि मला पण माझ्या ताईला दुखवायला आवडणार नाही. आपले आईवडील आपल्या दोन्ही मुलींचा सारखाच विचार करतात, काळजी घेतात. त्यांच्या मायेच्या तराजूत प्रेमाचं पारडं एकसमान आहे. दुसऱ्या दिवशी पुष्पा आत्या सकाळच्याच 8च्या इष्टीने त्यांच्या घरी निघून गेली. धोंडीबा नेहमीप्रमाणे सकाळीच न्याहारी घेऊन शेतात गेला होता. विजया आणि मंग्या शाळेला निघून गेले होते. श्यामल कॉलेजला गेली होती. मोनिका आणि जनाबाई आता दोघीच घरी होत्या. मोनिकाला शांत बसलेली बघून जनाबाईंनी विचारले, मोने, वाईट वाटून नको घेऊ. कालच्या प्रकारानं तू दुखवली गेली या, समजतंय मला. तवा काय बी मनाला नग लागून घेऊ. आग माय, एवढ्या तेवढ्यानं म्या काय खचून जाणाऱ्यातली वाटली वय ग. तुझं आपलं काहीतरीच असतं बघ. मोनिका मनातून कोलमडून गेली असली तरी आईला मनातलं कळू न देता वर खंबीर असल्यासारखं दाखवत होती. बाय माझी लय गुणाची आहे, जनाबाई डोक्यावरून हात फिरवत म्हटली. तेवढ्यात सीताबाई घरात डोकावत म्हटली, येऊ का घरात? नाही म्हटलं तरी मायलेकींना सीताबाईचा राग आला होता. पण सरळ सांगायला गेलं तर वाकड्यात शिरल्यासारखं वाटेल म्हणून जनाबाई काहीशा निरुत्साहाने म्हटली, यावं बाय, सकाळीच काय काम काढलं? जणे अगं अजून राग धरून आहे वय ग, म्या काय परकी हाय का? जे झालं त्याबद्दल गडागडा बोलून टाक मापल्याजवळ, म्हणजे मन हलकं होईल तुझं. सीताबाई घरात येऊन अंथरलेल्या पोत्यावर बसली. काय नाही बघा आमच्या मनात, पर तुम्ही तुमच्या भावाला सांगून टाका नगा आम्हाला ही सोयरीक काय जमायचं नाही. वय कळलं मला ते, राजा भाऊ येऊन सांगून गेला मागाशीच. पर मग या काय म्हणते, वाईस विचार करून बघा आणि मग सांगा काय असेल ते. लगेच असा तडकाफडकी निर्णय नागा घेऊसा, सीताबाई म्हटली. बाय, तुम्हाला राजा भाऊंनी जे सांगितलं त्याचं आमचं बी उत्तर आहे. तेव्हा तुम्ही आणि किशय नागा उकरत बसू. तुम्हाला यायचंय का शेताला? चला आमच्या बरं, नाहीतर आमासनी जायला मोनीच दादा वाट बघत असतील.
ऊन व्हायच्या आधी जायला हवं. मोनिकाने भाजी भाकरी, 2-3 ताटं, एक तांब्या असलेली पाटी, पाण्याची कळशी घेतली आणि बाहेर ओसरीवर आली. सीताबाई चला, वा त्या पाण्याचं डबकं झालं की त्या पाण्याला वास मारतोया. त्या परीस ते पाणी वाहता असल तर ते चांगलं निळमर राहतया आणि गोड बी लागतया. तेव्हा आपलं नातं बी असंच वाहत्या पाण्यावानी राहू द्या, जनाबाई शांतपणे म्हणत होती. सीताबाई काय समजायचं ते समजून गेली. आता काही बोलण्यात अर्थ नाही. त्यांचा राग निवळला की मग पुन्हा एकदा विचारून बघू असा विचार करून जमिनीला रेटा मारून उठली आणि बाहेर ओसरीवर आली. मोनिकाजवळ काही बोलणारच होती तर मोनिका आईला आवाज देत म्हटली, माय म्या मोरवते, तू ये दाराला कुलूप लावून. असं म्हणून ती पुढे जाऊ लागते. सीताबाईचा नाईलाज होतो आणि ती तिच्या घराकडे जाऊ लागते. मोने, ए मोने, आग कुठं हरवलीस? एवढ्या हाका मारल्या तरी कोणत्या गुंगीत होती एवढी की तू इशूत हरपली? सगळ्या कोंबड्या घरात येऊन घाण करून गेल्या तरी बी तुला कळलं नाही वय? सीताबाई मोनिकाच्या कपाळावर हात ठेवून तिला तापबीप तर नाही ना आला म्हणून काळजी करू लागल्या. कितीतरी वेळ भूतकाळात हरवलेली मोनिका अचानक आवाज आल्याने केवढ्याने तरी दचकली. माय, कव्हा आलासा तुम्ही? थांब, म्या आवरायला घेते समद. तुमच्यासाठी चहा टाकते. तू दमली असशील, जा आराम कर, बस वय. असं म्हणून मोनिका झटकन झाडू घेऊन घर झाडायला लागली. धन्यवाद मित्रांनो. मोनिकाची व्यथा मांडणारी ही कथा पुढे अशीच चालू राहणार आहे. story आवडल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.